कोणाला डोळका फोडशील रे?
हा?
कोणाला फोडशील साल्या?
ए गौऱ्या, हा?
हा? अरे माझा डोसका फोडाय मी काय तुला लेचे पाचे वाटला काय रे?
ए गौऱ्या,
वळ साल्या. अरे एक पीस करायचा बँकेचा आहे, टाकीन तो वेल्डिंग करून.
काय काय म्हणतोय?
मग
21 खऱ्याच तुझ्या मायला तुझ्या काय रे, 21 खऱ्याच बांगी आणलंच खायला.
तुला काय करायचं आहे रे?
अरे माझ्यावरनं ओवाळून टाक, 21 खऱ्याचं बांगी आणतोय. अरे रांड्याच्या 21 खऱ्याचं आणलंच म्हणून काय आलं? माझ्याकडे 25 खऱ्याचं, 25 खऱ्याचं टाकेन तुझ्या घरात म्हणतोय मी, घरात.
ए? भीम्या, लय बोलते का तू?
हा हा, चल चालू पडीत ना. परत जर माझ्या जमिनीत बैल आणलं तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही, सांगून ठेवतोय तुला.
ए, तुझ्या बापाची जमीन आहे काय रे ती?
ए गौऱ्या, बापूस काढायचा नाही, बापूस काढायचा नाही, सांगून ठेवतोय.
मग या साल्या तुझी चड्डी काढू.
ए, ह्या चड्डीला हात नाही लावायचा, ह्या चड्डीला हात नाही लावायचा. ही चड्डी माझी खांद्याला बसणार. मेला माझा आजा पण ही चड्डी घालायचा, तेव्हा मी घालतोय. चड्डीला नाही हात लावायचा.
मग माझ्या वाट्याला तुझ्या
नाही वाजत नाही, वाजत नाही, नाही वाजत.
माझ्या वाट्याला पण जायचं नाही, सांगून ठेवलाय तुला साल्या. तुझ्या मायला.
ए गौऱ्या, ए गौऱ्या,
हा. अरे बोल.
गौऱ्या, साला काल तुला मी दारू पाजली, पाजली की नाही?
अरे मग काय झालं?
हा पाजली ना?
हा?
मग रांड्याच्या पिताने तुला लाज नाही वाटली?
ये, असं नाही.
हा मग
आज तुझं एकदम चुकीचं आहे बघ.
हा
अरे दिलेले दारू कधी काढून दाखवायची नाही. मेला मी पण कधी कधी देतो ना तुला.
अरे रांडेच्या, चारदा मी तुला देतो तेव्हा कुठे एकदा तू मला देतो.
काय
दारू म्हणतोय मी, दारू.
मग देतो ना, देतो की नाही?
हा
मग असा खोटा बोलायचं नाही.
आता याच्या पुढे तुला एक थेंब पण नाही देणार.
अरे नको देऊ. तुला काय वाटलं रे? काय वाटलं? अरे माझी पण वाट आहे. आता लिहायची पाहिजे समजू नका मला, समजलास काय?
आता गप्प राहतोस काय? हा गप्प बसतोय काय? साला माझ्या डोसक्या नको फिरू, नाही तर धोपटा घाली डोसक्यात तुझ्या.
अरे अरे साल्या मला सांगतोय.
ए गौऱ्या, साला.
कसला आरडाओरड?